नमस्कार. मोठ्या बाई गोपाळला म्हणतात, गोपाळ, शेवटी तुझ्या सर्व गोष्टी लक्षात आल्या त्या बरं झालं. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मोठ्या बाई, तुमचं काय म्हणणं आहे ना ते सर्व मला समजतंय, पण प्लीज प्लीज मोठ्या बाई, हे सर्व थांबवा. आत्ता तरी माझ्या जखमेवरती मीठ चोळण्याची कामं करू नका. तेव्हा मात्र मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, अजिबात नाही गोपाळ, अरे जसा मला अधोक्षज तसाच तू, असं माझ्या मनात सुद्धा काही नाही. खरं सांगू का गोपाळ, तू माझ्याबद्दल उगाचच मनात एक वेगळाच राग निर्माण करून घेतलायस. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, बस झालं मोठ्या बाई, आत्ता तरी मला काहीच ऐकायचं नाही आहे. आणि गोपाळ तिथून निघून गेलेला असतो. इकडे इंदू कोर्टामध्ये आलेली असते. ती त्यावेळेला मोठ्यानी म्हणत असते, खरं सांगायचं तर मोहितरावचा ज्याने खून केला त्याला खरं तर पकडायला पाहिजे, पण नको त्या व्यक्तीला अरेस्ट करून ठेवलंय. करिश्माताईंनी खून केलेलाच नाही हे मला माहितीच आहे. तेवढ्यात मात्र समोरच्याचा वकील म्हणतो, खरं सांगू काय ॲडव्होकेट इंद्रायणी, तुमचंच चुकतंय. अहो तुम्ही नको त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवताय की इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर तुम्ही तुमच्या बहिणीला पाठिंबा देताय, म्हणजे करिश्मा ही तुमची बहीण आहे आणि म्हणूनच तुम्ही तिला सोडवण्याचा प्रयत्न करत असाल. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय ना वकील साहेब, मी कायम सत्याची बाजू घेते, जे खरं ते खरं आणि जे खोटं ते खोटं. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच करिश्मा बोलते, मी खरंच सांगते जज साहेब, मी त्या मोहितरावला मारलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा लगेच इंदू बोलते, करिश्माताई शांत हो, तुझी बाजू मांडण्यासाठी इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर इथे कोर्टात आहे, त्यामुळे तुला काळजी करायची गरजच नाही. तू फक्त स्वतःचा विचार कर, बाकी कसलाच विचार करू नकोस. आणि इंदू पुराव्यावर पुरावे सादर करते आणि मोहितरावच्या घराजवळचं CCTV सगळ्यांना कोर्टात दाखवते. तेव्हा करिश्मा ही 11:50च्या आधी मोहितरावच्या बंगल्यातून बाहेर पडलेली असते आणि 11:50 नंतर मोहितरावचा खून झालेला असतो. तेव्हा मात्र इंदू स्पष्टपणे बोलते, आता तुम्हीच बघा जज साहेब, जर का करिष्मा तिथून आधीच ऑलरेडी बाहेर पडले तर मोहितरावचा खून नक्की कुणी केला?
हे तर स्पष्टच होतंय.
करिष्माताईंनी मोहितरावचा खून केला नाही. तेव्हा मात्र जज साहेब बोलतात, हो, या ज्या CCTV footage तुम्ही दाखवल्यात ना, त्या बघितल्यानंतर तरी करिष्मा यांनी मोहितरावचा खून केलेलाच नाही हे सिद्ध होतं आणि म्हणूनच आम्ही त्यांना निर्दोष मुक्त करत आहोत. पण इन्स्पेक्टर साहेब यांनी लवकरात लवकर मोहितरावचा खून नक्की कुणी केला हे शोधून काढायचं. तेव्हा मात्र करिष्मा खूपच खुश झालेली असते. इकडे मोठ्या बाई सुशीला आत्याला म्हणत असतात, सुशीले अगं नको काळजी करूस, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा सुशीला आत्या म्हणतात, माझी पोर तिकडे आहे जेलमध्ये, आज कोर्टात केस उभी आहे, मला कळतच नाही नक्की काय झालं असेल ते, माझी पोर सुटेल ना? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, सुशीला आत्या अहो इंदूवरती तरी विश्वास ठेवा, असं नका करू सुशीला आत्या, तुमच्या लेकीवरती तरी विश्वास ठेवा, सगळं काही नीटच होणार. तेव्हा मात्र सुशीला आत्या बोलतात, व्यंकू महाराज मला खरं तर खूप भीती वाटते, एवढी भीती वाटते की मी सांगू शकत नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी आई अशी हाक सुशीला आत्याच्या कानावरती पडते आणि सुशीला आत्या पाठी वळून बघते तर काय, करिश्माला समोर बघून सुशीला आत्याला खूपच आनंद झालेला असतो. सुशीला आत्या मोठ्यानी बोलते, करिश्मा तू बाळा अगं तू जेलमधून सुटलीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो करिश्मा ताई जेलमधून सुटली आहे आणि तिला आता कोणीच अरेस्ट करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सुशीला आत्या बोलतात, इंदू अगं तू खरंच खरं बोलतेस ना? तेव्हा लगेच इंदू बोलते, हो सुशीला आत्या मी खरंच खरं बोलतीये, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा सुशीला आत्या लगेच इंदूला मिठी मारते आणि इंदूला बोलते, इंदू लहानपणीपासून तुला खूप त्रास दिला, तुझे खूप हाल केले, पण इंदू तूच माझ्या करिश्माला आज जेलमधून बाहेर काढलंस. तेव्हा इंदू बोलते, सुशीला आत्या लहानपणीच्या गोष्टी मी लक्षात ठेवल्या नाहीत तर तू कशाला लक्षात ठेवतेस? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, सुशीला आत्या अहो या गोष्टींचा विचार करायची गरजच नाही, तुम्ही कशाला या गोष्टींचा विचार करताय? तुमची करिश्मा निर्दोष मुक्त होऊन घरी आलीये याचा विचार करा तुम्ही.
तेव्हा मात्र मोठ्यानी सुशीला आत्या बोलतात, हो, या गोष्टीचा तर मला आनंदच आहे, बाकी मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र त्यांना खूपच आनंद झालेला असतो. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठ्या बाई म्हणतात, माझी सून केस लढत होती म्हटल्यावरती ती केस जिंकणारच याची मला खात्री होती. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो तुम्ही इंदूचं कौतुक करताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, का मी इंदूचं कौतुक करू शकत नाही का? इंदू माझी सून आहे हे विसरू नका व्यंकू महाराज. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी मला या गोष्टीचा जास्त आनंद झाला की तुम्ही इंदूला स्वतःची सून बोललात. वहिनी खरंच आज मात्र मी अगदी शांत झालो, कारण तुम्ही इंदूला मनापासून सून म्हणून स्वीकारलं. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई आई खरंच thank you. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए thank you कशाला म्हणतोस, thank you बोलायची गरजच काय, अरे आई आहे मी तुझी, आणि तसंही इंदू माझी सून आहे म्हटल्यावर ते माझीच सून बोलणार ना. सुशीली एक गोष्ट लक्षात ठेव, जरी तुझी लेक सुटली असेल ना तरी ती माझ्या सुनेमुळे. तेव्हा मात्र करिष्मा इंदूचे पाय धरते आणि करिष्मा इंदूला बोलते, इंदू आजपर्यंतच्या सगळ्या चुका माझ्या माफ कर. इंदू जेव्हा जेव्हा मला तुझी गरज होती तेव्हा मात्र तू माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिलीस. इंदू खरंच thank you. तेव्हा इंदू करिष्माचा हात धरते आणि तिला उठवत म्हणते, करिष्माताई तू माझी बहीण आहेस आणि तुझ्या बाबतीत काहीच वाईट घडलेलं मला चालणार नाही. करिष्माताई तू कायम खुश असावीस एवढीच माझी इच्छा आहे. तेव्हा सुशीला आत्या म्हणते, इंदू खरंच खरंच मला आज खूप आनंद झाला, आज तुझ्या आवडीचे सगळे पदार्थ मी करणार. मोठ्या बाई चालतील ना? तेव्हा मोठ्या बाई म्हणतील, चालतील काय धावतील, आणि तसंही इंदूची आणि माझी आवड सेम टू सेम आहे. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, हे मात्र खरं आहे. इकडे इंदू बेडरूममध्ये आलेली असते त्यावेळेला अधोक्षज तिला जाऊन मिठी मारतो आणि तिला बोलतो, इंदू खरंच I am proud of you. खरंच इंदू एवढी गोंधळलेली किचकट केस तू मात्र एका झटक्यात सॉल्व्ह केलीस. इंदू खरंच मानलं पाहिजे तुला. तेव्हा इंदू बोलते, खरं सांगू, मी हे सर्व केलं ते आपल्या घरासाठी, करिष्माताईसाठी. करिष्माताई निर्दोष होती हे मला माहिती होतं आणि निर्दोष व्यक्तीला जर का शिक्षा होत असेल ना तर मात्र मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, इंदू खरंच खरंच तुझ्यासारखी मुलगी.
खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. तेव्हा इंदू बोलते, आता बायकोचं कौतुक करणं सोड, आता लवकर आवर आणि चल बाहेर जेवणाचा छान असा आस्वाद घ्यायला. तेव्हा अधोक्षज बोलतो हो. तर इकडे श्रीकला मात्र खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, श्रीकला अगं काय झालं, कसला एवढा विचार करतेस, दुःख झालंय का तुला श्रीकला? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, कसलं दुःख होणार आहे मला, उगाच काहीही बोलू नका मोठ्या बाई, असं काही बोलायची गरजच नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही मला वाटलं की तुला दुःख झालंय, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा तुझ्या नाकावर टिचून इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकरने करिश्माला जेलमधून सोडवून आणलं म्हटल्यावरती तुला दुःख झालंच असणार. तेव्हा लगेच करिश्मा बोलते, मोठ्या बाई जाऊ देत ना, कशाला उगाच वाद घालताय, आणि तसंही हिला दुःख झालं काय आणि नाही झालं काय, मला काही एक फरक पडत नाही. मला फक्त वाईट याच गोष्टीचं वाटतं की श्रीकला कधीच सुधारणार नाही. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बस झाला, अति झालं. ए करिश्मा, कितीही काही झालं ना तरी तू जेलमध्ये जाऊन आलीस हे विसरू नकोस. तेव्हा लगेच करिश्मा बोलते, मी नाहीच विसरत आणि तुला मला आठवण करून द्यायची काही एक गरज नाही. तू फक्त स्वतःच्या गोष्टी लक्षात ठेव आणि मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये, प्लीज हे सर्व बंद कर. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे अधोक्षज मोठ्या बाईंना बोलत असतो, आई आई आज तू जे काही इंदूचं कौतुक केलंस ते कौतुक ऐकून मला खरंच खूप आनंद झाला. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे इंदू माझी सुद्धा सून आहे आणि तिची काळजी मला सुद्धा आहे. अधोक्षज तुला काळजी करायची गरज नाही बरं का. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई मला तुम्ही दोघी खुश असलात ना की बस, बाकी काही नकोय. आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाहीये, सगळं काही संपलंय. आता लवकरात लवकर त्या मोहितरावचा खुनी सापडला पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, सापडणार, मोहितरावचा खुनी लवकरात लवकर सापडणार आणि इंदू मात्र मोहितरावचा खुनी शोधून काढणारच, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मोठ्यानी इंदू बोलते, काही काळजी करू नका, मी लवकरात लवकर मोहितरावचा खुनी शोधणार आणि तुमच्या सगळ्यांसमोर आणणार, तुम्हाला अजिबात काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी काही झालं तरी सुद्धा मोठ्या बाई म्हणतात, इंदू, एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचार कर, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा मात्र इंदू बोलते, काही काळजी करू नका, मी सगळ्या गोष्टींचा विचार केलाय आणि सगळ्या गोष्टी नीट व्यवस्थित पार पडतील, तुम्ही काळजीच करू नका. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच खुश असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट होतील आणि मोहितरावचा खुनी सापडला जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.